नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो जर का तुम्हाला आपल्या मोबाईलमधून वाय सी एममध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये प्रवेश घ्यायचा असेल आणि तुम्ही जर का पहिल्यांदाच प्रवेश घेणार असाल तर तुम्ही एकदम प्रॉपर व्हिडिओ क्लिक केलेला आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपल्या मोबाईलमधून घरी बसल्या यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये प्रवेश कसा घ्यायचा. प्रथम प्रवेश घेणार घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खास असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला मला असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी ही प्रेरणा मिळत मिळेल. तर मित्रांनो, कुठलाही वेळ न दवडता मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओकडे घेऊन जातो आहे. तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन मोबाईलमधून यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये प्रवेश कसा घ्यायचा ते पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. चला मग, तर मित्रांनो, सगळ्यात पहिले सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर असणं गरजेचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला Y C M O U Yashwantrao Chavan Maharashtra open युनिव्हर्सिटीचे अध्यक्ष Y C M O U हे टाईप करून घ्यायचे. टाईप केल्यानंतर तुम्हाला असं वेबसाईट ओपन होईल विद्यापीठाची. त्याच्यावर जाऊन तुम्हाला इथं ऑनलाईन ॲडमिशनचं ऑप्शन दिसतं आहे थर्ड नंबरला, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ऑनलाईन ॲडमिशन क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा पेज ओपन होईल आणि तिथं सगळ्यात वरती त्यांनी दिलेलं आहे प्रथमतः प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. तर सगळ्यात आधी तुम्हाला युजर नेम पासवर्ड टाकायचे, पण त्यात तुमचं आधी ॲडमिशन नसल्यामुळे तुम्हाला तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड नसेल, याच्यासाठी तुम्हाला इथं रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या पेजेसवरती संपूर्ण माहिती भरायची आहे. त्याच्यात तुम्हाला फर्स्ट नेम टाकायचं आहे आणि मित्रांनो, हे जे फर्स्ट नेम टाकायचं तुम्हाला अल्फाबेटिकल फॉर्ममध्येच टाकायचे आहेत की पूर्ण ते ऑटोमॅटिक होऊन जातं. टाकायचं आहे तर पूर्ण संपूर्ण माहिती भरायची आहे. First name, last name, last name टाकल्यानंतर इथं रिलेशन टाईपमध्ये बघा मित्रांनो, जर का तुम्ही स्वतः फॉर्म भरत असाल तर इथं आणि विद्यार्थी असाल, मुलगा असाल तर सनवरती क्लिक करून खाली हजबंडचं नाव टाकायचं, आपलं सॉरी वडिलांचं नाव टाकायचं आहे. डॉटर असाल तर मुलगी असाल तर डॉटरवर क्लिक करून खाली वडिलांचं नाव. आणि एखाद्या वेळेस एखाद्या मुलींचं लग्न झालेलं असतं आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा काय काही विद्यार्थी जे ते वाय सी एमला ॲडमिशन घेत असतात बाहेरून, तर अशा वेळेस लग्न झालेलं असले असेल तर मुलींनी वाईफवरती क्लिक करून खाली त्यांच्या पतीचं नाव हे टाकायचं आहे, हजबंड नेम. तर आपण इथं सनवरती क्लिक करणार आहोत. विद्यार्थी असतील तर त्यांनी सनवरती क्लिक करायचं आहे आणि खाली वडिलांचं नाव टाकायचं आहे. वडिलांचं नाव टाकल्यानंतर पुढे आईचं नाव टाकायचं आहे पुढच्या बॉक्समध्ये. आईचं नाव टाकल्यानंतर इथं डेट ऑफ बर्थ टाकायची मित्रांनो. डेट ऑफ बर्थ तुम्ही इथं इथून सिलेक्ट करू शकता, तुमचं जे काही साल असेल, जन्म जन्मसाल इथून तुम्ही अशा पद्धतीने तुमचं वर्ष, महिना आणि तारीख, हे जन्मतारीख, वर्ष, साल हे तुम्हाला इथं सिलेक्ट करून टाकायचे आहे डेट ऑफ बर्थ. पुढे जेंडरमध्ये जे काय असेल ते मेल फिमेल ते टाकायचे आहे आणि इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर काळजीपूर्वक जो तुम्ही कायमस्वरूपी वापरणार असाल, कारण एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या वर्षी, तिसऱ्या वर्षी त्याच मोबाईल नंबरवरती तुम्हाला पी आर एन नंबर आणि ओ टी पी वगैरे हे येत असतं. तर इथं तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. खाली त्यांनी कन्फर्म म्हटलेलं आहे, मोबाईल नंबर जो टाकला वरती तोच खाली टाकायचा व्यवस्थित कन्फर्मेशन म्हणून. आणि त्याच्या खाली तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D B टाकताना तुमचा जो रेग्युलर वापरामध्ये ईमेल I D regular वापरामध्ये असेल तोच टाकायचा आहे मित्रांनो. ईमेल I D Email I D ही सगळं संपूर्ण माहिती टाकून झाल्यानंतर खाली ॲक्सेप्ट बटन दिलेलं आहे लाल कलरचं, त्याच्यावर क्लिक करा. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे असा करारनामा ओपन होईल. उमेदवार किंवा विद्यार्थी करारनामा या याच्यामध्ये माहिती दिलेली आहे त्यांनी, ते तुम्ही काळजीपूर्वक वाचून घ्यायची. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर खाली अग्री सहमती दर्शक बॉक्स इथं त्याच्यावर टिक करायचं आहे. ते त्यांनी म्हटलेलं आहे I have read the prospectus and rules about admission, की आम्ही प्रवेशाविषयीचे जे काही नियम अटी शर्ती आहेत त्यांनी वाचून घेतलेले आहेत आणि आम्ही सहमत आहोत असं म्हणून इथं अग्रीवरती तुम्ही क्लिक करायचे मित्रांनो. अग्रीवरती क्लिक केल्यानंतर परत आपण पहिल्या पेजवरती आलेलो आहोत आणि इथं त्यांनी खाली ग्रीन कलरमध्ये म्हटलेलं आहे अटी शर्ती तुम्ही मंजूर केल्या असून पुढे जाण्यासाठी रजिस्टर बटनवर क्लिक करा. इथं रजिस्टर बटनवर आपण क्लिक करायचं आहे. आता हे बघा, रजिस्टर बटनवर क्लिक केल्यानंतर त्यांनी इथं काय म्हटलं, प्लीज एंटर ओनली अल्फाबेट्स. तर याच्यासाठी काय करायचं मित्रांनो, जसं तुम्ही तुमचं नाव टाकाल स्पेस द्यायचा नाही, खाली यायचं आहे, स्पेस न देता हे जो कर्सर दिसतोय त्याच्यात स्पेस न देता परत एंटर मारायचं आहे, एंटर मारायचं आहे. आणि हा जो स्पेस बार आहे ना इथं हे बघा, स्पेस द्यायचा नाही, टाईप करून नाव टाईप करा. तर मित्रांनो हे अशा पद्धतीने हे झालं. इकडे पण तसंच अशा पद्धतीने सगळं माहिती भरून झाल्यानंतर रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे. हे बघा मित्रांनो, इथं आपलं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. आता त्यांनी काय म्हटलं आहे बघा, Dear Suresh Ramoshi, your email verification is pending. तर आपल्याला ते ईमेल आणि मोबाईल नंबर जो टाकलेला आहे ते व्हेरिफिकेशन करावं लागेल मित्रांनो. तर त्यांनी तर काय त्यांनी तर तरी पण आपल्याला आपला युजर नेम आणि पासवर्ड दिलेला आहे. इथं खाली तुम्ही माहिती वाचू शकता. The applicant needs to follow the following procedure. Enter O T P receive on register mobile number, go to your email box and click on the hyperlink U R L for validating the registration. तर मित्रांनो त्यांनी आपला जो मोबाईल नंबर आहे, जो मोबाईल नंबर टाकला त्याच्यावर ओ टी पी पाठवलेला आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे, जेणेकरून तुमचा मोबाईल नंबर व्हेरीफाईड होईल. आणि त्याच्यानंतर जो मेल I D दिलेला आहे टाकलेला आहे आपण त्या मेलवरती जाऊन इनबॉक्समध्ये जाऊन तिथं त्यांनी आपल्याला लिंक पाठवली, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे पासवर्डसाठी. Go to your email box and click on the hyperlink you validating the registration. रजिस्ट्रेशनचं ते व्हॅलिडेशन करण्यासाठी तुम्हाला तुम्ही जो टाकलेला ईमेल I D तो पण ओपन, त्याच्यावरती पण त्यांनी लिंक पाठवलेली आहे. त्याच्यानंतर email I D mobile number verify झाल्यानंतर proceed to enter new password of your choice. नंतर मग आपल्याला इथं पासवर्ड टाकायचा आहे जो आपल्या पसंत आहे. आता इथे यांनी युजर नेम आपल्याला दिलेला आहे, हा आपला युजर नेम आहे मित्रांनो, याला सेव्ह करून ठेवायचा आहे. तर आता परत आपल्याला आपला जो मेल I D त्याच्या त्याच्यावरती जायचं आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. ईमेल ओपन केलेला आहे मित्रांनो. हे हे बघा शकता तुम्ही इथं कन्फर्म रजिस्ट्रेशन, इथं मला त्यांनी लिंक पाठवलेली आहे. हा माझा इथं त्यांनी युजर नेम दिलेला आहे, your user name is आणि क्लिक ऑन your valid आणि रजिस्ट्रेशनसाठी त्यांनी मला इथं लिंक पाठवलेली आहे, त्याच्यावर मी क्लिक केलेलं आहे. हे बघा मित्रांनो, ईमेलवरती त्यांनी जी मला लिंक पाठवली त्याच्यावर क्लिक केलेलं आहे मी. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर <clears throat> माझ्यासमोर पेज ओपन झालेले आहे. Dear Suresh Ramoshi, your email O T P verification is successful. हे बघा इथं माझं email O T P verification successful झालेलं आहे. आता फक्त मोबाईल व्हेरिफिकेशन पेंडिंग आहे. आता ते पण पेंडिंग पेंडिंग आता ते पण आपल्याला व्हेरिफिकेशन करून घ्यावं लागेल. Verify if you do not receive O T P, please click here to resend. If you did not receive verification mail, please click here to here resend.
आता इथे मित्रांनो आपल्याला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड मी परत टाकायचं आपल्याला अडतीस चोपन्न पंधरा, अडतीस चोपन्न पंधरा. मित्रांनो इथं हे टाकायचं आपल्याला वन टाईम पासवर्ड जो आलेला आहे मेसेज आपल्याला आणि युजर नेम त्यांनी दिलेलं आहे. इथं व्हेरीफाय व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो मला जो ओ टी पी आला तो ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर मी पुढच्या पेजेसवर आलेलो आहे. इथं त्यांनी म्हटलं आहे please enter your new password and confirm password. इथं तुम्हाला नवीन पासवर्ड बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जो काही पासवर्ड बनवायचा असेल मित्रांनो तुम्ही तुम्ही इथून पासवर्ड, तर मला मोबाईल ओ टी पी व्हेरिफिकेशनवरती मी क्लिक करतो आहे. इथं मागे जो पासवर्ड आला होता मला तो परत टाकतो आहे मी अडतीस चोपन्न पंधरा, अडतीस चोपन्न पंधरा. आता व्हेरीफाय करतो आहे. आता परत एकदा नवीन पासवर्ड बनवतो मित्रांनो, मला लक्षात राहील अशा पद्धतीने S R three five six eight at the rate twenty four. Confirm करतो मित्रांनो परत एकदा S R three five six eight at the rate twenty four. अशा पद्धतीने माझा नवीन पासवर्ड मला लक्षात राहील असं म्हणून सेट करून ठेवलेला आहे मित्रांनो. आणि मी ते अपडेट करून घेतो, सेव्ह करून ठेवतो. आता मी इथं माझा युजर नेम टाकतोय. युजर नेम त्याने जो पाठवलेला होता D twenty four E D twenty four E D twenty four E J zero पन्नास बावीस तेवीस जे झिरो पन्नास जे झिरो पन्नास बावीस तेवीस. आणि इथं पासवर्ड टाकतोय मित्रांनो मी. आता पासवर्ड मी मला लक्षात आहे आता S R three five six eight at the rate twenty four. अशा पद्धतीने मी माझा पासवर्ड टाकून लॉग इन केलेलं आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर ही माझी नवीन माझं अकाउंट हे मी तयार केलेलं आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटी. इथं डॅ इथं बघा या उजव्या साईडला माझं नाव येते. इथं फोटो दाखवत नाही कारण मला आता अजून परत पुढे माहिती भरायची. माहिती जसं मी भरेल तसं माझा फोटो वगैरे इथं अपलोड करावं लागेल. इथं फोटो येईल. इथं सुरेश हे माझं नाव दाखवते, माझं अकाउंट इथं झालेलं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुमचं अकाउंट हे तयार होईल. हे झाल्यानंतर तुम्हाला इथं बघा पर्सनल डिटेल्स दिलेले आहे. हे पर्सनल डिटेल्समध्ये तुम्हाला हे सगळी माहिती भरायची आहे मित्रांनो. बाकीचे रजिस्ट्रेशनच्या वेळेस आपण भरलीच आहे माहिती, त्याच्यानंतर तुम्हाला पुढे अजून माहिती भरायची. जसं इथं Aadhaar number, printed on Aadhaar नंबरवरती name, academic bank of credit ते किंवा अपार I D, हे काय काय असतं हे तुम्हाला माहिती नसेल तर मी याच्यावरती स्पेशल व्हिडिओ बनवेल, तुम्ही तशी कंप्ले कमेंट करायची मित्रांनो. तर तुम्हाला ही माहिती पूर्ण भरून झाल्यानंतर इथं सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक करायची आहे. सेव्ह अँड प्रोसेसवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही परत परत इथं या येणार आहेत तुम्ही. हे क्लिक केल्यानंतर परत तो पुढच्या बॉक्समध्ये तुम्ही एज्युकेशनवरती तुमचं मागचं किती शिक्षण झालं ते त्याची माहिती नमूद करायची. फोटो अँड साईज सिग्नेचरमध्ये इथं फोटो अँड सिग्नेचरमध्ये क्लिक केल्यानंतर तुम्हाला फोटो अपलोड करावा लागेल. फोटो अँड सिग्नेचर अपलोड करावं लागेल. सगळं माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फिल प्रोफाईल हे जे आहे ऑप्शन याच्यावरती क्लिक करावं लागेल. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे तुम पुढे तुमचं पुढे तुम्ही तुम्हाला
अप्लाय ऑनलाईन हे ऑप्शन येईल आणि वरती बघा, अशा पद्धतीने तुमचं प्रोफाईल बनेल. महाराष्ट्र चव्हाण यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटीमध्ये तुमचा असं प्रोफाईल बनेल. तुमचा हा असा फोटो दिसेल तिथं. ही सगळी माहिती भरल्यानंतर खाली तुम्हाला अप्लाय ऑनलाईन म्हणून ऑप्शन दिसेल. त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला पुढे अप्लाय करण्यासाठी पेज ओपन होईल. हे मी एस वाय बी ए केलेलं आहे, एस वाय टी वायच्या एक्झाम दिलेलं आहे, ते माझं ते दाखवते मागच्या वर्षाचं. पण तुमचं पहिल्यांदा प्रवेश असेल तुम्हाला direct admission to another program किंवा डायरेक्ट खाली ॲडमिशनसाठी तुम्हाला कॉलेजचं नाव आणि जे काही तुमचे अभ्यासक्रम असेल त्याचं नाव दाखवतील. जसं की इथं आता मला दाखवत आहे, बघा, कुठल्या याला ॲडमिशन घ्यायचं आहे ते इथून सिलेक्ट करायचं आहे. जसं आरोग्य मित्र, डिस्टन्स एज्युकेशन, तसं तुम्हाला तुम्हाला कुठल्या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा आहे त्याचं अभ्यासक्रमाचे नावं शो करेल, तिथं दाखवेल आणि त्या हिशोबाने तिथं त्याच्यावर क्लिक करून तुम्ही कॉलेजचं नाव निवडून तुम्ही ते ॲडमिशन करू शकतात. आणि पुढे फी वगैरे कशी ऑनलाईन भरायची ते पण पुढे ते ऑप्शन ऑटोमॅटिक येऊन जातं. तरी मी अजून त्याच्यावर तुम्हाला गरज असेल तर एक नवीन व्हिडिओ परत पुढे बनवणार आहोत. आता सध्या आपण इथं थांबूया, कारण व्हिडिओ खूपच मोठा झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.